म्हणतात सात जीव झोपेतून उठवलं पाप आहे, त्यांना उठवू नये. मी त्याच्यातलाच एक पदाच्या दोन ओळी सांगितल्या तुम्हाला, चार ओळी त्या तुम्हाला मान्य नाही.
वय ना.
मग खोटं कशावरून?
हम्म.
मी दिलेलं उत्तर खोटं आहे कशावरून? तुम्ही तरी सांगितलं का?
नाही.
एखादी ओळ तुम्ही सांगून पहा बरं. मी चार ओळी सांगितल्या, तुम्ही एखादी ओळ सांगा ना त्यातली, मग म्हणताल या लोकांना विश्वास येईल का सुरमा मॅडम म्हणते ते खरं आहे म्हणून. वा वा, चांगलं काम आहे. तुम्ही सात जीव झोपेतून उठवू नये यावर आर्य चाणक्यानं लिहिलेल्या दोन ओळी असं विचारलं, मी तुम्हाला चार ओळी सांगितल्या, त्या त्याला एवढी तुम्हाला मान्य नाही. अरे तुम्ही सात जीवाची नावं विचारा ना मग, त्यापेक्षा कोणत्या जीव झोपेतून उठू नये हे तुम्ही विचारा ना. सात जीवा मी सांगतो तेव्हा तुम्ही सांगा, तुमच्या अभ्यासाची तारीफ होईल, माझ्याही अभ्यासाची तारीफ होईल. काय प्रश्न आहे मॅडम? सवाल ऐसा करो जिसका कोई जवाब हो.
हो, बरोबर आहे जी.
सवाल ऐसा करो कि जिसका कोई जवाब हो और बात ऐसी करो जिसका महफिल में शबाब हो. नाही तर काय करतो बाई करतो, करायचा दिवस भरतो. संत ऋषीमुनी बालक अव्याकृत लोक करिता निचला मोल अनर्थ घडे, गणिकाचे पाल चिंतामणी असुर दिव्य प्रधान जागविता पाप घडे. काय तुम्हाला काय समजलं? याचा मिनिंग तरी समजला का? अर्थ तरी कळला का? का बस बोलायचं म्हणजे बोलायचं, तोंड दिलं बोलायला जरूर बोला, पण जे पाहिजे तेच बोला, काही नका बोलू. समजलं का? जिन्होंने हमें यहाँ ठहराया बोलते, जिन्होंने हमें लाया, आयोजकांनी या ठिकाणी आणलं, उनकी शान में हम ताली बजाएंगे.
हा.
तुम्ही टाळी वाजवून काय कराल? त्यांचं स्वागत, ठरवणाऱ्या लोकांचं स्वागत. मॅडमजी मेरा खेळ आहे, जरा गौर से सुनिए.
वय ना, वय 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 वय.
बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते, नाही तर बहुमत कौरवाकडे होतं, पांडवाकडे कमी होतं. पांडवाचं सैन्य होतं सात अक्षणी आणि कौरवाचं सैन्य होतं अकरा अक्षणी, बरोबर आहे? बहुमत तर कौरवाकडे होतं, पण पांडवाचा कोण विजय झाला नाही का? बहुमत कौरवाकडे होतं तर कृष्ण भगवान त्यांच्या बाजूने का उभे राहायला आले? हा, बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते, बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते आणि मुजोरी करणं काही अगत्य नसते. बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते, मुजोरी करणं काही.
अगत्य नसते. टाळ्या वाजवणाऱ्यांमध्ये जोश भरपूर दिसते, टाळ्या वाजवणाऱ्यांमध्ये जोश भरपूर दिसते, पण असं नाही का जो टाळ्या नाही वाजवत त्याला हातच नसते.
गैना.
जो टाळ्या नाही वाजवत त्याला काही हातच नसते. अरे मुजोरी जास्तीचं बोलणं ज्याचं त्यालाच भासते, जास्तीचंही बोलणं ज्याचं त्यालाच भासते, पण असं नाही का जो कमी बोलते त्याला तोंडच नसते. असं आहे का? नाही ना? तुम्ही काय टाळ्या वाजवा यांच्यामध्ये? अरे त्यांनी स्वागत केलं तुमचं आणि आमचं, समजलं काय मॅडम? दुसरी गोष्ट तुम्ही बोलल्या तिरंगा निशाणच्या निर्माता, मला सांगा किती घोटचूक आहे. तिरंगा निशाण या देशाचा निशाण आहे, या देशाचा ध्वज आहे, आमचा अभिमान आहे, आमचा स्वाभिमान आहे, आमची आन बान शान, आमची गरिमा आहे तिरंगा निशाण. हा, ते निशाण मी घेतला, मी त्याचा निर्माता कसा काय? मी हा विचार केला त्या दिवशी यांनी काय म्हटलं इथे कांद्रीमध्ये काय म्हणतो त्या, तुम्ही तिरंगा निशाण कसं काय घेतलं? मी म्हटलं कोणी तुरा घेतलं मला माहित आहे, मला माहित आहे तुरा कोणी घेतलं, कुठून घेतलं, हैदर अली याला कलंगी निशाण कसं मिळालं हे मला माहित आहे. परंतु कालांतराने त्यामध्ये असा मतभेद झाला, विचार पुढे आला की म्हणजे तुर्याचा रंग भगवा, तुर्याचा रंग भगवा, कलंगी कलंगी, हा लंगी नाही, त्या निशाणाचं नाव कलंगी नाही आहे, कलंगी नाही आहे, कलंगी आहे. आणि कलंगी म्हणजे होते अंगठी, जे तुमच्या बोटामध्ये असते ना, छल्ला म्हणतो आपण ज्याला, नगिना, त्याला म्हणतात कलंगी. कारण हैदर अलीला ते अंगठी दिली होती बेदरच्या बादशानं आपल्या बोटातली. तुर्याच्या शाहिराला माधव पर्वत यांना तुरा दिला होता डोक्यावरचा, म्हणून ते त्याचं निशाण तुरा पडलं. कालांतराने हा फरक आला की म्हणे तुर्याचा निशाण रंग भगवा, कलंगीचा रंग म्हणे हिरवा आणि सुभांचा रंग म्हणे सफेद. आता हे तीनही रंग तिरंग्यावर आहे, बरोबर आहे. आणि त्याच्या मधोमध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भगवान बुद्धाचं चोवीस हजाराचं चक्र आहे, सफेद रंगावर आहे ना, ते असते निळ्या रंगाचं आहे ना, निळ्या रंगाचं तो रंग आला तर परशुरामीला निळं निशाण काढलं. म्हटलं हे सगळेच्या सगळे रंग या तिरंग्यावर आहेत. मी तुर्याचा रंग नाही घेतला ना कलगीचा रंग घेतला ना तर श्रीराम शाहीर माझा मा बापाचा सख्खा मामा श्रीराम शाहीर, मी त्या माझ्या बापानं शायरी केली तुर्याची, माझ्या काकाने शायरी केली तुर्याची, मला त्यांचं निशाण नव्हतं घेतलं कारण मला त्यांची शायरीच नाही पडली, विचारच नाही पडले. समजलं का? मला पाहिजे होती प्युअर विज्ञानवादी शायरी. आणि म्हणून मी म्हटलं यांचं काय करायचं आहे मला, मी या देशाचा तिरंगा घेऊन टाकला, मी या देशाचा तिरंगा घेतला. तर बाई काय म्हणे, तुम्ही तीन तीन लोकांचं घेतलं.
जरा जबानीला लगाम दे. हा, काही बोलल्या नाही होत, मलाही बोलता येते, मग म्हणशील कोणीकडे गेलं. हो, असं नाही. समजलं काय? तर मी निर्माता नाही, समजलं का? कोणीच निर्माता नाही आहे. मला हे सगळे जे लोक आहे, कलंगीवाल्याला विचारा, तुलेवाल्याला विचारा, सुमनवाला, याच्या काय काय राष्ट्रपतीचं प्रमाणपत्र आहे? आहे का? आहे का? दाखवा बरं मला एखाद्याला. कसं काय मग का तिरंगा ज्यांनी काढला, तिरंगाचा डिझाईन ज्यांनी बनवला, तर ते काय तुलेवाल्याला विचारायला गेले होते का तुझा रंग घेऊ का नाही घेऊ म्हणून? कलगीवाल्याला विचारायला गेला का तुझा रंग राष्ट्रध्वजा घेऊ का नाही घेऊ म्हणून? अरे तुमची शैली चांगली बोलभाषा आहे, काही हरकत नाही, ठीक आहे. सांगतो तुमचं डुकराचं लगन कुत्र्याला आमंत्रण, हा त्याचंही उत्तर देतो मी. सगळेच उत्तर फक्त तुम्ही लोक द्या, माझ ठेका आहे. दुश्मन बनो मगर आपस के नहीं, अरे पुजारी बनो यारो मगर वह वस के नहीं. दुश्मन बनो मगर आपस के नहीं, पुजारी बनो यागर मगर हवस के नहीं. बनना है तो तीर बनो मगर तर्कस के नहीं, और बनना है यारो सर, शेर बनो मगर सर्कस के नहीं. सर्कस का शेर शेर नहीं होता, तो गिधाडापेक्षा निपटल असते. सर्कसीतला शेर काहून का तो कोणाच्या इशाऱ्यावर नाचते, त्याला शेर नाही म्हणत. शेर वो जंगल का राजा होता है. हा तर गुलाम असते हो, हा गुलाम असते सर्कसीतला शेर. याला कोण शेर म्हणत? तिथं बकरी बरी त्याच्यापेक्षा. दुश्मन बनो मगर आपस के नहीं, और पुजारी बनो यारो मगर हवस के नहीं. तीर बनो यारो मगर तर्कस के नहीं, और शेर बनो यारो मगर वो सर्कस के नहीं. बगैर रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, बगैर रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, और खाली पेट यारो कभी नमस्कार नहीं होता. बगैर रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, खाली पेट यारो नमस्कार नहीं होता. विद्वानों के होते हैं मिसाल पैमाने, पर मूर्खों के लिए कोई पुरस्कार नहीं होता. नहीं मूर्खों के लिए कोई पुरस्कार नहीं होता. चोला बदलने से कभी नीयत नहीं बदलती, चोला बदलने से कभी नीयत नहीं बदलती, और सपने देखने से कभी नहीं बदलती. चोला बदलने से नीयत नहीं बदलती, नाही तर कपडे तर आसारामचे सफेद होते पण नियत खराब होती, बरोबर है ना? चोला बदलने से नीयत नहीं बदलती, सपने देखने से कभी हकीकत नहीं बदलती, नहीं बदलती. अकल के तरह किसी वो सियासत नहीं बदलती, और किसी मालदारों के बस्ती में झोपड़ी लगाने से हैसियत नहीं बदलती, नहीं बदलती. मैडम जी सुनिए, गाना सुनिए.
धूप में निकला ना करो रूप की रानी, धूप में निकला ना करो. गाणंही बाईवरच आहे माझं, मी बाईवरच गाणं घेतलं. हे मगाच्याच फेरायला घेणार होतं, म्हटलं चला बाईची गाणं बरी नाही, तब्येत नाही का. धूप में निकला ना करो रूप की रानी, अबे गोरा रंग काला ना पड़ जाए. धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए. धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए. धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए. मस्त मस्त आंख से झलकावना मदिरा, अजे मस्त मस्त आंख से झलकावना मदिरा, मधुशाला में ताला न पड़ जाए. मस्त मस्त आंख से झलकावना मदिरा, मधुशाला में ताला न पड़ जाए. ओ हो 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 हो. आज दिवस भराची, आज दिवस भराची तुझी ना माझी साथी आहे. ए सुरमाबाई, सुरमाबाई, आज दिवसभराची तुझी ना माझी साथ आहे आणि तुझा दिवा असेल तेलानं भरला तर माझीही पिळलेली वात आहे. लक्षात ठेव. पण कशाचा दिवा? ज्ञानाचा दिवा. लहान माणसाकडून शिकता येते, पण शिकण्याची आपली मनोवृत्ती पाहिजे. म्हणून आज दिवसभराची तुझी ना माझी साथ आहे, तुझा दिवा असेल तेलाला भरला तर माझीही पिळलेली वात आहे. आणि वाईट बोलण्यासाठी हे विचारपीठ नाही मिळालं तुला आणि मला. लक्षात ठेव सुरमा, माझ्या पोराला दूध पाजणारी तुझी जात आहे. जात आहे. बायको नाही म्हटलं आणि म्हणणारही नाही, समजलं का? पण माझ्या पोराला दूध पाजलं एका बाईनं, आणि हे सुद्धा कोण आहे? बाई आहे, म्हणजे बाईची जात आहे म्हटलं. वाईट बोलणार नाही, समजलं का? वाईट अर्थाने तुला बोलीन, वाईट अर्थाने तुझ्याकडे पाहिल, हा समाज मला असराची उपाधी देईल.
बरोबर आहे ना? वाईट अर्थाने मी तुझ्याकडे पाहिजे, हा समाज मला आसराची उपाधी देईल आणि हात लावायला गेलो तर कोणी माझी माय बहीण नाही घेईल, आहे ना?
अशी माघारी करा.
वाईट अर्थाने वाईट नजरेत तुझ्याकडे पाहिल, हा समाज मला आसराची उपाधी देईल आणि हात लावायला गेलो तर कोणी माझी माय बहीण नाही घेईल. पण ए सुरमा, थंड चालल्यानं काम जमणार नाही, जरा गरम होशील तर मजा येईल.
काय करता?
तमाशा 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 गरम करशील तर मजा येईल, बरोबर आहे ना?
अगो बाई, हो ना,
हा, कारण मी दादा कोंडकेला गुरु केलाय, माझं काम तसंच आहे दादा कोंडके सारखं.
माझी तब्येत बिघडली.
आणि म्हणून मी दोन अर्थी शब्द जरूर बोलीन, पण मी वाईट नाही बोलणार तुला, समजलं का? वाईट नाही बोलणार. ऐक माझं गाणं ऐक. आता ही तुझीच गोष्ट आहे, तुझीच वस्तू आहे, मी ते तुला विचारतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो हो,
अरे बापरे,
आणि तुझ्या घरचा माणूस तुझ्या सोबत आहे नाही का?
हो ना, सोबत
बाईचा नवरा म्हणजे बाईचा घरमालक बाईच्या सोबत आहे नाही का? बाईला साथ करते, सपोर्ट सपोर्ट करते.
सहकार्य.
हा, आणि म्हणून तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो हो, ठाव म्हणजे ठिकाण. हा, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो हो, ए सुरमा, आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, वस्तू दावशील तर मी होळ लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, आणि ते वस्तू दावशील तर मी होल लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. वाईट नको मानलो बाई.